नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य या संकल्पनेचा थोडक्यात अर्थ घेणार आहोत. मागील व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या अशाच पद्धतीच्या संकल्पना, वेगवेगळे शब्दप्रयोग जे की राज्यशास्त्र आणि स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयोगी असतात त्यांचा अर्थ देत असतो. त्यांच्या अर्थाच्या माध्यमातून निघणारे वेगवेगळे जे काही संदर्भ आहेत ते सुद्धा देण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र तुमच्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे. येणाऱ्या कालखंडात वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा किंवा विद्यापीठाच्या परीक्षा ज्यावेळेस तुम्ही देत असतात त्यावेळेला तुम्हाला थेरॉटिकल पार्ट महत्त्वाचा आहे. एखाद्या संकल्पनेचा कमीत कमी शब्दामध्ये चांगल्यात चांगला अर्थ कशा पद्धतीने लिहावा हे महत्त्वाचं आहे. आणि येणाऱ्या कालखंडात अशाच पद्धतीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला सामोरं जायचं आहे हे लक्षात असू द्या. हा भाग किंवा हा दृष्टिकोन लक्षात घेऊन आपण प्रत्येक संकल्पना, प्रत्येक शब्दप्रयोग वेगवेगळ्या पद्धतीनं कमीत कमी शब्दाच्या माध्यमातून आपल्या बोर्ड रायटिंग या पद्धतीप्रमाणे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी हा अर्थ तुम्ही लक्षात घ्यायचा. या अर्थाच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त त्याचं प्रतिपादन कसं करता येईल हे लक्षात घ्यायचं. या ठिकाणी आपण वेळेच्या अभावी कमीत कमी शब्दामध्ये हे प्रतिपादन दिलेलं असतं. त्या अनुषंगानंच ही आजची संकल्पना तुम्ही लक्षात घेणं अपेक्षित आहे. म्हणून मागील सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच वेगवेगळ्या संकल्पना, शब्दप्रयोग, वेगवेगळे जे काही तुम्हाला महत्त्वाचे मसुदे आहेत ते सुद्धा तुम्हाला देता येतील. म्हणजेच तुमचा अभ्यास पुढे जाण्यासाठी मदत होईल. आतापर्यंत या सदराअंतर्गत आपण 44 वेगवेगळ्या संकल्पना आणि शब्दप्रयोग तुम्हाला अर्थासहित वेगवेगळ्या विचारवंतांच्या स्पष्टीकरणासहित देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठीच तुम्हाला या सर्व गोष्टींचा यथोचित अशा स्वरूपाचा अभ्यास करून त्यांची प्रॅक्टिस सुद्धा करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला लक्षात पाहिजे की आपण ज्यावेळेस अभ्यास सुरुवात करतो प्रत्येक शब्दाचा अर्थ किंवा प्रत्येक संकल्पनेचा अर्थ त्या विषयाच्या संबंधाने कशा पद्धतीचा आलेला आहे हे आपण सुरुवातीला समजून घ्यायला पाहिजे. त्याच अनुषंगाने स्वातंत्र्य हा दैनंदिन एक शब्दप्रयोग आहे. आपण कुठेही तो शब्द वापरतो. त्याला इंग्रजीमध्ये लिबर्टी असं जे संबोधलं जातं त्याचा अर्थ आपल्याला राज्यशास्त्राच्या परिभाषेमध्ये वेगवेगळ्या विचारवंतांनी याबाबतच्या व्याख्या वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्या आहेत. त्या सर्वांचा एकत्रित अर्थ काढून त्याचबरोबर आपल्या राज्यघटनेच्या अनुषंगाने त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी बसतात याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे आणि तो अर्थ कशा पद्धतीचा दिला गेलेला आहे तोही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच या शब्दाच्या अर्थासाठी पुढील जे काही स्पष्टीकरण आपण या ठिकाणी दिलेलं आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे. ते पुढील पद्धतीचं स्वातंत्र्य म्हणजे समाजातील सर्वांनाच सर्वांगीण विकास करण्यास समान संधी, हे 2-3 शब्द लक्षात घ्या, मिळण्याची परिस्थिती निर्माण करून देणे होय. आता हे एकच वाक्य आहे, हेही लक्षात घ्या आणि हे वाक्य आपण लक्षात जर घेतलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी अशा पद्धतीची परिस्थिती कोण निर्माण करून देतं, तर त्यासाठी आपल्याला हे लक्षात पाहिजे की ही परिस्थिती आपल्याला राज्याकडून उपलब्ध करून दिली जाते. आता राज्य म्हणजे कोणत्याही राज्यामध्ये ज्यावेळेस आपण अधिवास करत असतो त्यावेळेला राज्याने निश्चित आपल्या एक काही बाउंड्रीज ठरवून घेतलेल्या असतात, मर्यादा ठरवून घेतलेल्या असतात. त्या कशा असतात तर त्या राज्यघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीच्या बाउंड्री सर्वांसाठीच त्या ठेवलेल्या असतात. आता त्या बाउंड्रीजमध्ये स्वातंत्र्याचा अर्थ पाहत असताना साधारणपणे वेगवेगळ्या विचारवंताचं स्पष्टीकरण लक्षात घेताना सर्वांसाठी एक समान संधी उपलब्ध करून देणे म्हणजे ते स्वातंत्र्य होय, अशा पद्धतीचा अर्थ आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे. आता याच अर्थाच्या अनुषंगाने दुसरं जे काही आपण या ठिकाणी वाक्य वापरलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात यावं, म्हणजे हा संपूर्ण अर्थ कमीत कमी शब्दामध्ये लक्षात येईल. ते वाक्य काय, तर जे राज्य अशी संधी उपलब्ध करून देते तेथे सर्व नागरिकांना स्वातंत्र्य असते. आता सुरुवातीला जे काही स्पष्टीकरण आपण लक्षात घेतलं, मग अशी संधी जी काही दिली जाते ती कुणाला दिली जाते, कोण देतं, या प्रश्नाची उत्तर सुद्धा आपण सुरुवातीला घेतले. म्हणजे काय झालेलं आहे की राज्याकडून अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करून देण्याचा जो काही भाग आहे तो परिस्थितीचा किंवा त्या परिस्थितीचा भाग हा स्वातंत्र्याशी निगडीत आहे, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. इतक्या कमी शब्दामध्ये हा अर्थ आपल्याला सांगता आला पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्ही मुलाखतीला गेलात, राज्यशास्त्राच्या एखाद्या कुठल्या तरी पोस्टसाठी तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला गेलेला आहे, त्यावेळेस तुम्हाला जर समजा कमीत कमी शब्दात ज्यावेळेस बोलायचं असतंय त्यावेळेला तुम्हाला जर हा शब्दप्रयोग विचारला गेला तर तुम्हाला या पद्धतीचा अर्थ सुद्धा सांगता आला पाहिजे आणि तो अर्थ तुम्हाला तुमच्या करेक्ट वेगवेगळ्या व्याख्यांच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या व्याख्याच्या संदर्भाच्या माध्यमातून तो तुम्हाला पुरे ठरतो. अशा पद्धतीच्या उत्तर रायटिंगच्या माध्यमातून तुम्हाला पुढे जायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ही कला किंवा उत्तर लेखनाची कला असं म्हणतो, सैद्धांतिक पातळीवर, थिअरॉटिकल पातळीवर ज्यावेळेस आपल्याला हे उत्तर लिहायचे असतात त्यावेळेला अशा पद्धतीचं प्रतिपादन करून त्यानंतर त्या प्रश्नामध्ये कोणता मुख्य भाग विचारला गेलेला आहे यावर आपल्याला भर द्यायचा असतो आणि तो एकदा आपण भर द्यायचं शिकलो की आपल्याला उत्तर लेखनाची कला सुद्धा येते. म्हणजेच या सदर अंतर्गत आपण ज्या संकल्पना, ज्या व्याख्या, ज्या शब्दप्रयोगाच्या माध्यमातून पुढे जात आहोत त्याचाच एक भाग म्हणून हाही किंवा याही संकल्पनेचा अर्थ या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आता अशा स्वातंत्र्याची, आता जे स्वातंत्र्याचा आपण अर्थ आपण या ठिकाणी लक्षात घेतला, या स्वातंत्र्याचे जे प्रकार सांगितले जातात ते प्रकार मुख्यत्वे करून किती आहेत, तर ते चार प्रकार आहेत, हेही आपल्याला त्या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. त्यामध्ये नैसर्गिक स्वातंत्र्य, नागरी स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य असे चार जे काही मुख्य प्रकार आहेत त्या मुख्य प्रकार आधाराचे किंवा या चार प्रकाराच्या माध्यमातून त्याचे पुन्हा उपभाग तुम्हाला करता आले पाहिजे. म्हणजेच या चारही मुख्य स्वातंत्र्याच्या प्रकाराच्या माध्यमातून त्याचे जे काही उपपार्ट आहेत ते उपपार्ट सांगून आपलं उत्तर आपल्याला पूर्ण करण्यासाठी जर सूचित केलं असेल तर त्याचं उत्तर आपल्याला वेगळ्या पद्धतीचं स्पष्टीकरणात्मक स्वरूपाचं देता येतं. म्हणजेच सुरुवातीला मात्र आपल्या उत्तराची छाप पडण्यासाठी तुम्हाला एवढा जो काही मथळा आहे हा मथळा लिहिणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच प्रश्न आपला स्वातंत्र्यावर आला की त्या माध्यमातून आपल्याला एवढं तर उत्तर लिहिणंच आहे किंवा या उत्तरानं आपला लेखनाचा भाग सुरू करणं आहे हे आपल्याला लक्षात पाहिजे. त्याचबरोबर ही संकल्पना सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. हा कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अर्थ देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचे प्रयत्न वेगवेगळ्या संकल्पनाच्या संदर्भात, वेगवेगळ्या शब्दांच्या संदर्भात, वेगवेगळ्या व्याख्यांच्या संदर्भात आपण दिलेले आहेत. मात्र आजचा हा जो काही एवढा स्वातंत्र्याच्या अर्थाच्या संदर्भात प्रतिपादनाचा भाग होता तो तुमच्यासाठी मला वाटतं निश्चितच तो चांगल्या पद्धतीनं समजून येण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे या संपूर्ण भागाचा एक स्क्रीनशॉट घेतला की तुम्हाला त्याचं उत्तर आपल्या पद्धतीनं मिळून जाईल. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.